अभिनेत्री अंकिता लोखंडेनं कलाविश्वात सोळा वर्ष पूर्ण केली आहेत. दोन हजार नऊ मध्ये pavitra rishta या मालिकेतून तिनं टीव्ही क्षेत्रात पदार्पण केलं होतं. यामध्ये तिने अर्चनाची भूमिका साकारली होती. या मालिकेतून ankita lokhande आणि सुशांत सिंग राजपूतची जोडी घराघरात पोचली. अर्चना मानव ही आज सुद्धा अनेकांची सर्वात आवडती जोडी आहे. कलाविश्वात सोळा वर्ष पूर्ण झाल्याचा आनंद साजरा करण्यासाठी अंकितानं तिच्या मुंबईतल्या घरी गेट टुगेदरचं आयोजन केलं होतं. यावेळी मालिकेत अंकिताच्या सासूची भूमिका साकारणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्री usha nadkarni सुद्धा पार्टीला उपस्थित होत्या. या रियुनियनचा व्हिडिओ नंतर अंकितानं तिच्या यूट्यूब चॅनलवर पोस्ट देखील केला. यावेळी अंकिता आणि उषा यांनी मालिकेतील अनेक आठवणींना उजाळा दिला. मालिकेच्या आठवणींना उजाळा देताना अंकिता आणि usha nadkarni खूप भावूक झाल्या होत्या. यावेळी त्यांनी दिवंगत अभिनेता सुशांत सिंग राजपूतच्याही आठवणी सांगितल्या. सुशांतबद्दल बोलताना उषा यांना खूप भरून आलं होतं. याच व्हिडिओमध्ये नंतर उषा त्यांच्या आयुष्याबद्दल मोकळेपणाने व्यक्त झाल्या. एकोणऐंशी वर्षीय उषा सध्या मुंबईत एकट्याच राहत आहेत. त्यामुळे कधी कधी मला भीती वाटते आणि एकटेपणा जाणवतो असं त्यांनी सांगितलं. मी घरात एकटीच राहते, त्यामुळे मला भीती वाटते की कधी कुठे पडले आणि कोणालाच त्याची कानोकान खबर लागली नाही तर. गेल्या वर्षी तीस जून रोजी माझ्या भावाचं निधन झालं. जर त्याला समजलं असतं की मी कोणत्या त्रासातून जाते तर तो लगेच धावत माझ्याकडे आला असता. आता मी कोणासोबत या गोष्टी शेअर करू, असा भावूक सवाल त्यांनी केला. उषा यांचं हे बोलणं ऐकताना अंकिता आणि तिचा पती विकी जैन सुद्धा भावूक झाला होता. अंकिताने उषा यांचा धीर वाढवण्याचाही खूप प्रयत्न केला. आई खूप स्ट्रॉंग आहे, ती एकटीच राहते आणि इतक्या वर्षांपासून ती एकटीच आहे. मी अनेक वर्षांपासून आईला पाहते, असं ती म्हणाली. pavitra rishta या मालिकेनंतरही अंकितानं त्यातील कलाकारांशी मैत्रीपूर्ण संबंध ठेवल्याचं या व्हिडिओत पाहायला मिळतं. यावेळी अंकितानं सुशांतच्याही आठवणींना उजाळा दिला. सुशांत इतका चांगला अभिनेता होता, तो खूप माझी मदत करायचा, कारण तेव्हा मी नवीनच होते आणि इतर कलाकारांसमोर जाताना मला खूप भीती वाटायची, तेव्हा तो मला शिकवायचा, अशा शब्दात ती व्यक्त झाली.
रसिका हो, kalakruti media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी kalakruti media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.